Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण रोटरी क्लब ऑफ कळवणचे अध्यक्ष किरण निखाडे यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य वाटपाचे आयोजन, नगराध्यक्ष पगार यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. रोटरी क्लब ऑफ कळवणच्या नवनिर्वाचित अध्यक्ष किरण निखाडे यांच्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी उपक्रम राबवत जिल्हा परिषद शाळा रामनगर येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. गुरुवार तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या या उपक्रमाला कळवण नगरपंचायतचे नगराध्यक्ष कौतिक केदा पगार, क्लब सदस्य, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल, रंगीत खोड रबर यासारखे शालेय साहित्य वितरित करण्यात आले. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवासात मदतीचा हात मिळाला असून उपस्थित पालक व शिक्षकांनी रोटरी क्लबचे आभार मानले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी किरण निखाडे होते. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की समाजासाठी काहीतरी सकारात्मक करणे हीच खरी वाढदिवस साजरी करण्याची पद्धत आहे. शिक्षण हा परिवर्तनाचा खरा मूलाधार आहे आणि विद्यार्थ्यांना मदत करणे ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. यावेळी नगराध्यक्ष कौतिक पगार यांनी रोटरी क्लबच्या कार्याचे कौतुक करत असे उपक्रम नियमित राबवावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे संयोजन रोटरी क्लबचे सदस्य व शिक्षकांनी संयुक्तपणे केले. कार्यक्रमाच्या शेवटी किरण निखाडे यांचा वाढदिवस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद हा कार्यक्रमाच्या यशाची साक्ष देत होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.